मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, कशा सगळे मजेत ना? तर आता दिवस डिसेंबर चालू झालेला असा आणि डिसेंबरमध्ये कणकवलीत एक विशिष्ट गोष्ट असतात, तर ती म्हणजे बाबांच्या मठामध्ये वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर 4 तारखेपासून ते कार्यक्रम सुरू झाले. तर आज त्याचं बहुतेक शेवटचा दिवस आहे, कारण का जरा जाऊ कॉलेजमध्ये जायचं असल्यामुळे जरा वेळ भेटलो नाही, कारण म्हणजे क्लास वगैरे असल्यामुळे मग नंतर मी तकडे जायचं आहे, तर उलटा सुलटा पडत असल्यामुळे तकडे जायचं नाही. तर आज आपण रविवार म्हटल्यावर आपण जाऊन येऊया मस्तपैकी. वेगवेगळे कार्यक्रम असतात, तर त्या ठिकाणी आकर्षक पद्धतीने सजवलं वगैरे जातात. तर त्या बघूसाठी आता 11 साडेअकरा वाजले, तर आपण जाऊया आता आणि बघूया काय काय असतं. तर चला माझ्याबरोबर. आपण आता कणकवलीत पोचलेले असा आणि आता कणकवलीत पोचल्यानंतर आता वाटेकडसून आपण जाऊया आता मठात. तर चला दर्शन घेऊया. तर आतमध्ये गेलं तर मंडप मोठं उभारलेलं असा पुढे, तर पूर्ण गर्दी दिसता. तर चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. चला.
तर दर्शन घेऊन झाल्यावर अकडच्या ठीक जेवणाची लाईन असतात, त्यासाठी गेले महाप्रसादाची लाईन. तर बघू शकता काय गर्दी आहे ती, एकदम फुल सगळा भरलेला असं. तर एक जागा सुद्धा नाही अकडे. तर बघूया आता जेवण कधी भेटतं आता. पण आता बघा इथे गर्दी वाढतच चाललेली असतात. तर सगळीजणं लोक आता गर्दी उभी आहेत. तर बघूया आता काय तर पुढे.
बघा हे इकडे तू एकटो ना तुला तिकडे तिकडे घेऊन जा.
तर फायनली या गर्दीत ना जागा गावलेली असा, आपल्या ताट भेटलेला असा. तर पुढे आता म्हणजे जेवण भेटलेलं. तर आता लाईन बघू शकता की बघा सगळेजण म्हणजे या ठिकाणी सुद्धा वाढण्याची पद्धत आहे, म्हणजे वया तेवढा पोटभर जेवू शकतोस. तर अशा प्रकारे सगळं असा. तर आता जेवूया वगैरे, चला मंडळीनं आता घराकडे येईलंय. तर बाबांच्या मठाचं दर्शन घेतलंय, पोटभर महाप्रसादी खाल्लंय. तर सोय तुम्ही सगळे बघितलंच असाल. तर काय गर्दी होती आणि म्हणजे एक वॉट शिरक सुद्धा जागा नाही, तर पूर्ण रस्ता अडवलेलं, म्हणजे पूर्ण सगळीकडे गर्दी होती. पण दर्शन म्हणजे दर्शन बऱ्यापैकी झाला. तर त्याच्यानंतर बाकी बाजूसून बिजून गर्दी असून सुद्धा एवढ्या गर्दीतनं सुद्धा एकदम उत्कृष्ट म्हणजे एकदम महाप्रसादी एकदम भारी होती. तर खाऊक तर मजा येईलच आणि तुम्ही मंडळीने बघितलाच असाल. तर कसं वाटलं व्लॉग या कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटाया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला.